Shree Swami Samarth. शिवपुराणात सांगितलेले 40 तोडगे महादेवाचे केल्याने प्रत्येक संकट आणि दुःख दूर होतील. पहिला उपाय, कामात अडथळे येत असतील तर मिरचीचा हा उपाय करून पहा. तुम्हाला कामात अडथळे येत असतील तर मिरचीचा हा उपाय तुमच्यासाठी अतिशय प्रभावी ठरेल. मिरचीच्या 21 बिया घेऊन त्या भांड्यामध्ये टाका आणि हे पाणी स्वतःवर 7 वेळा शिंपडा आणि घराबाहेर फेकून द्या. त्यामुळे तुमचं काम पूर्ण होईल. दुसरा उपाय, दररोज सकाळी आणि सायंकाळी घरात तुपाचा दिवा लावा. यामुळे देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरात सुख समृद्धी नांदते. तिसरा उपाय, अमावस्या असेल तर तांदळाची खीर बनवा आणि आपल्या रोटीचे छोटे छोटे तुकडे करून त्या खिरीमध्ये टाका. यानंतर खीरमध्ये मिसळलेली रोटी कावळ्यांसाठी छतावर ठेवा. या उपायाने जी काही आपली पितृदेवता असेल त्यांची आपल्यावर कृपा होते आणि यांच्या कृपेनेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. चौथा उपाय, अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी रात्री एका कागदावर थोडासा दहीभात ठेवून त्यावर हळद कुंकू टाकावे आणि हा कागद आपल्या मोरीच्या धक्क्यावर किंवा खिडकीवर ठेवावा आणि सकाळी उठून तो कचऱ्यात फेकून द्यावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. पाचवा उपाय, वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मी माता ही अतिशय भाग्यवान म्हटली जाते. कण्हेरची रोप लावल्याने घरामध्ये लक्ष्मीचा वास होतो आणि पैशाशी संबंधित कोणतीही अडचण दूर होते. सहावा उपाय, रात्री जेवताना जेवणाचा घास कागदावर ठेवावा आणि हात धुण्याच्या वेळी तो उचलून बाहेर टाकावा. यामुळे आपल्या घरातील वास्तुपुरुष नेहमी प्रसन्न राहतात. सातवा उपाय, प्रत्येक शनिवारी आणि अमावस्येला गोमूत्रामध्ये हळद टाकून उंबरठ्यावर लेपन करावं. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती दूर होते. आठवा उपाय, सोमवार आणि एकादशी या दिवसाला नारळ फोडू नये, कारण या दिवसांना देवतांचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे या दिवशी नारळ फोडू नये.
नववा उपाय, गाय आपल्याला दूध देते आणि अनेक प्रकारे आपल्याला उपयुक्त ठरते. त्यामुळे गाईला कधीही हाकलून देऊ नये, तर या उलट गाईला अन्न आणि गूळ द्यावे. यामुळे देखील आपल्याला सुखसमृद्धी प्राप्त होते. दहावा उपाय, घरातील कुत्रे आणि इतर प्राण्यांना नियमितपणे जेवण द्यावे. तसंच दररोज पंचमहायज्ञ करावा. यामुळे घरात सुख शांती नांदते. 11वा उपाय, पाणी मागणाऱ्याला पाणी द्यावे. उन्हाळ्यात तहानलेल्यांना पाणी देणे हे मोठं पुण्य मानलं जातं. 12वा उपाय, रस्त्यावरील अपंग, आजारी, वृद्ध व्यक्तीला मदत करावी. यामुळे आपल्याला पुण्य कमावण्याची संधी मिळते. 13वा उपाय, झाडाची काळजी घ्यावी. झाडाला पाणी द्यावे आणि त्याला स्वच्छ ठेवावे. 14वा उपाय, सायंकाळी घरातून मीठ, पैसे आणि झाडू कोणालाही देऊ नये, कारण या वस्तू लक्ष्मीचं प्रतीक मानल्या जातात. त्यामुळं सायंकाळी या वस्तू देणे अशुभ आहे. 15वा उपाय, सायंकाळच्या वेळी घरातून दूध आणि दुधाचे पदार्थसुद्धा देऊ नयेत, कारण दूध हे गाईचे उत्पादन आहे. 16वा उपाय, देवघरात डावीकडे कलश, त्यावर नारळ आणि शेंडे ठेवावे आणि उजवीकडं दिवा लावावा. 17वा उपाय, आपण जे कोणतेही काम करणार आहे त्याचा कधीही बोभाटा करू नये, अन्यथा आपल्या कामामध्ये विचलित होतो. 18वा उपाय, एखाद्या स्त्रीला तिचा पती जर त्रास देत असेल तर तिनं तुळशीला पाणी घातल्याशिवाय भोजन न करण्याचा संकल्प करावा. 19वा उपाय, देवीच्या 3.5 पीठाचे दर्शन घेऊन देवीचा अभिषेक करावा आणि तिची खणा नारळाने ओटी भरावी. 20वा उपाय, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी पाण्यामध्ये थोडेसे खडे मीठ टाकून मग त्या पाण्याने फरशी पुसावी. 21वा उपाय, रोज सायंकाळी पिंपळ वृक्षाला दूध मिश्रित पाणी घालावे, दिवा लावावा आणि 5 प्रदक्षिणा घालत स्वतःची इच्छा बोलून दाखवावी. 22वा उपाय, महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडताना खिशात महादेवाचा फोटो किंवा बेलपत्र बाळगा.
23वा उपाय, रात्री शांत झोप येण्यासाठी किंवा आपल्याला स्वप्न पडत असतील तर पाण्याने भरलेल्या तांब्याचे भांडे ठेवून झोपावे आणि सकाळी हे पाणी एखाद्या झाडाला घालावे. 24वा उपाय, दुकान बंद करून जाताना आपल्या कुलदेवतेचे, इष्टदेवतेचे आणि वास्तुपुरुषाचे आभार मानावे. दिवसभरातील नफा तोटा त्यांना समर्पित करावा. 25वा उपाय, कोणत्याही व्यक्तीचा निरोप घेताना येतो म्हणावे, जातो म्हणू नये. 26वा उपाय, घरातील शांतता राखण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजासमोर चप्पल ठेवण्याची सवय टाळावी. 27वा उपाय, घराचे बांधकाम करताना जमिनीखाली हाडे, विटा किंवा शंख इत्यादी वस्तू सापडल्यास त्या जागेची शुद्धी करून घ्यावी. 28वा उपाय, दरवर्षी आपल्या कुलदेवतेचे आणि इष्टदेवतेचे सहपरिवारासहित दर्शन घ्यावे. तसेच आपल्या घरामध्ये एखादे जर शुभकार्य झाले तर त्यानंतरही दर्शन घ्यावे. 29वा उपाय, कुलदेवतेची नित्य उपासना करावी, त्यांचं नामस्मरण करावं. त्यामुळं आपल्याला संकटांचा सामना करण्याचं धैर्य आपल्या अंगी येतं. 30वा उपाय, जे लोक विनाकारण घाबरतात त्यांनी उत्तरेकडे तोंड करून सोमवारी भगवान शिवाच्या शिवरक्षा स्तोत्राचे पठण करावे. 31वा उपाय, कीर्ती आणि सन्मानासाठी तुम्ही भोलेनाथांना पाणी अर्पण करू शकता. पण पाणी अर्पण करायला गेलात तर कधीही रिकामे भांडे आणू नका आणि अर्पण केलेल्या पाण्याने थोडेसे चमचाभर पाण्याचे आचमन करा. एका भांड्यामध्ये पाणी ते घरी आणा आणि ते पाणी घरात शिंपडा. हळूहळू तुमचा आदर किंवा सन्मान वाढू लागेल. 32वा उपाय, मिठाच्या उपायाने आपल्याला सर्व समस्यांपासून आराम मिळू शकतो. म्हणून नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी एक ग्लास पाण्यामध्ये 2 चमचे मीठ घालून घराच्या बाथरूमच्या एका कोपऱ्यात ठेवा आणि दर 13 दिवसांनी ते पाणी बदला. हा उपाय सतत चालू ठेवा. 33वा उपाय, कर्जातून मुक्त होण्यासाठी घरात मीठ मिश्रित पाण्याचा पोछा लावावा. त्यामुळे सर्व कर्ज निघून आपलं उत्पन्न वाढेल. 34वा उपाय, घरात लहान मोठे वाद कायम राहतात. या कलहातून सुटका व्हायची असेल तर काचेच्या एका भांड्यामध्ये मीठ टाकून घराच्या एका कोपऱ्यात ठेवा. हळूहळू तुमच्या समस्या संपू लागतील आणि घरातील सर्व कलह देखील दूर होईल. 35वा उपाय, सूर्य जर खराब असेल तर पाण्यामध्ये लाल चंदन मिसळून असे पाणी सूर्याला अर्घ्य म्हणून द्या. 36वा उपाय, जर चंद्र खराब असेल तर अक्षता पाण्यामध्ये मिसळून शिवलिंगाला अर्पण करा. 37वा उपाय, जर मंगळ खराब असेल तर मातीच्या भांड्यात गूळ आणि चंदन मिसळून शिवलिंगावर अर्पण करा. 38वा उपाय, जर बुध खराब आहे तर पाण्यात दुर्वा टाकून शिवलिंगाला अर्पण करा. 39वा उपाय, गुरु खराब असेल तर झेंडूची फुले आणि गूळ पाण्यात मिसळून केळीची मुळी देखील अर्पण करा. 40वा उपाय, तुमच्या घरातील जी काही कुलदेवी आहे तर त्या कुलदेवीची नित्य उपासना करा. वर्षभरातून एकदा तरी तिचं देवदर्शन, तिचा मानसन्मान करा. यामुळं देखील तुमच्या घरावर कुलदेवीची कृपा राहील आणि तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.